नमस्कार शेतकरी मित्र, तुम्ही बघू शकता आपल्या राज डेअरी फार्म मध्ये एकदम टॉपच्या गाय उपलब्ध झालेल्या आहेत दुसऱ्या मध्ये पहिल्यामध्ये. आता ही जी गाय बघू राहिले तुम्ही एच एफ गिर क्रॉस मध्ये, एच एफ गिर क्रॉस मध्ये हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही. आणि पुढे बघू शकता तुम्ही एच एफ मध्ये हिची कॅपॅसिटी एक सत्तावीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही दुसऱ्यामध्ये. आणि पुढे बघू शकता पहिलं कारवड दाताला चार दात आहे, हिची कॅपॅसिटी एक दूध द्यायची क्षमता एक पंचवीस लिटर पर्यंत तुम्ही बघू शकता, एकदम मोठ्या मापाचं एकदम. आणि पुढे बघू शकता तुम्ही दुसऱ्यामध्ये हिची बी कॅपॅसिटी एक दूध द्यायची क्षमता एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत बघू शकता शेतकरी बांधवांनो. एकदम टॉपच्या अशा गाय आपल्या राज डेअरी फार्म मध्ये उपलब्ध झालेल्या बघू शकता तुम्ही. तीस ते पस्तीस लिटर पर्यंतची गाय उपलब्ध आहे आपल्या गोट्यामध्ये बघू शकता तुम्ही एकदम पॅच मध्ये. पुढे बघू शकता तुम्ही एकदम ब्रेड मध्ये, हे बी ब्लॅक मध्ये, हिची बी कॅपॅसिटी एक दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत बघू शकता तुम्ही. पुढे बघू शकता तुम्ही ही बी जी गाय हिला साधारण एक दहा ते पंधरा दिवस बाकी आहे. आणि अशा टॉप टॉपच्या गाय आपल्या राज डेअरी फार्म मध्ये उपलब्ध झाले तुम्ही शेतकरी बांधवांनो बघू शकता एकदम. आणि तुमच्या ज्या वातावरणात जशा पाहिजे तशा गाय आपल्याकडे आज राज डेअरी फार्म मध्ये उपलब्ध झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अजून तुम्हाला दाखवतो गाय माऊलींनो, बघू शकता पुढे तुम्ही. ही बी जी गाय पहिला रू आहे, दाताला चारच दात आहे, हिची बी कॅपॅसिटी एक बावीस लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता तिची बघू शकता तुम्ही. इकडे ब्रीडचं आहे बघू शकता तुम्ही, ब्रीड मध्ये वासरू बघू शकता तुम्ही, दोन दात आहे. हिची कॅपॅसिटी ब्रीड असल्यामुळे हिची कॅपॅसिटी पहिल्या झोप्याला एक हिची पंचवीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी ब्रीडचं वासर असल्यामुळे बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. पुढे बी बघू शकता तुम्ही दुसऱ्या वेताला आहे, हिची कॅपॅसिटी एक सत्तावीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत आहे. आणि या सगळ्या गाया दाताला व्यवस्थित आणि दोन दात, चार दात आणि सहा दातापर्यंत गाय आपल्या अशा राज डेअरी फार्म मध्ये उपलब्ध झालेल्या तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो. आणि विशेष म्हणजे असा की ज्या तुमच्या वातावरणामध्ये गाया जशा पाहिजे तशा गाया आपल्याकडे राज डेअरी फार्म मध्ये
शंभर टक्के वातावरणामध्ये सूट होईल ना?
हा हा तुमचं जे वातावरणाचं टेम्परेचर जे असेल त्या टेम्परेचरनुसार आपल्याकडे राज डेअरी फार्म मध्ये गाय उपलब्ध झालेल्या आहे. आणि विशेष म्हणजे असा शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात की बाबा पत्ता सांगत नाही तुम्ही, तर माझा पत्ता सांगतो माऊलींनो. माझा जिल्हा अहिल्यानगर, तालुका श्रीरामपूर, राहणार अशोकनगर असा माझा पत्ता आहे माऊलींनो. बरं
श्रीरामपूरमधून किती पडतं आपलं घर?
घर आपलं फक्त लोकेशन आपलं श्रीरामपूरमधून एक चार किलोमीटर आपलं लोकेशन आहे घराचं, तर तुम्ही बघू शकता
म्हणजे आपल्या फॉर्मचं श्रीरामपूरमधून चार किलोमीटर.
चार किलोमीटर आपलं लोकेशन आहे श्रीरामपूरमधून आपलं राज डेअरी फार्मचं. तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो एकदम टॉपच्या
अशा गाया किती पाहायला भेटन शेतकरी बांधवांना?
अशा टॉप टॉपच्या गाय तुम्हाला कमसे कम राज डेअरी फार्म मध्ये ना जादा नाही सांगत, पण एक सत्तर ते ऐंशी गाय पाहायला भेटतील अशा टॉपच्या तुम्हाला.
गाय अंगा साडाच्या बोलीमध्ये भेटन ना?
तुम्हाला अंगा साडाच्या बोलीमध्ये भेटन. विशेष म्हणजे असं की तुम्हाला डायरेक्ट आपलं राज डेअरी फार्मचं लेटर असतं, त्या लेटरवर सगळ्या ज्या बोल्या असतात तुमच्या त्या बोल्या त्याच्यावर लिहून दिल्या जाईल शेतकरी बांधवांनो.
अंगा साडाच्या बोलीमध्ये गाडी आणि पावती करून.
अंगा साड हा हा गाडी आणि पावती तुम्हाला तुम्हाला जसं तुमचं बजेट असेल दोन गायाचं, चार गायाचं, सहा गायाचं, आठ गायाचं, दहा गायाचं, तशी गाडी आपल्या राज डेअरी फार्ममध्ये उपलब्ध असते. म्हणजे याने की शेतकऱ्याला कोणतीही अडचण नाही, सगळी सुविधा व्यवस्थित अं, शेतकरी बांधवांसाठी करून ठेवलेली आहे आपण अशी.
किती गाय भेटन पाहायला गोठ्यावर आपल्याला?
गोठ्यावर शेतकरी बांधवांना कमसे कम एक सत्तर ते ऐंशी गाय अशा टॉपच्या राज डेअरी फार्ममध्ये बघायला भेटेल आणि इतर तर भरपूर अजून मित्रमंडळींच्या गाया बी अशा तुम्हाला बघायला भेटतील.
तरी ऑल गाया किती भेटन पाहायला ऑल?
ऑल ऑल गाया तुम्हाला कमसे कम शे दोनशे गाया पाहायला भेटतील तुम्हाला.
म्हणजे शेतकरी बांधव गोठ्यावर आले दोनशे गाय त्यांना पाहायला भेटन.
दोनशे गाया त्यांना पाहायला भेटणार त्यांना. आणि वार बी आपला शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत तुम्हाला अशा टॉप टॉपच्या गाया बघायला भेटतील. आणि विशेष म्हणजे असा की तुम्हाला लोणी मार्केटमध्ये बी आपण असतो. लो- लोणी मार्केटमध्ये बी तुम्हाला हे सगळ्या टॉपच्या गाया अशा बघायला भेटतील. आणि विशेष म्हणजे असा की तुम्हाला जर मार्केटमध्ये नाही जमलं तर तुम्ही मंगळवार बुधवार मार्केट असतं लोणी मार्केट, प्रसिद्ध बाजार आपला लोणी मार्केट, महाराष्ट्राचा शान म्हणजे ब- जर बघितलं तर आपला लोणी मार्केट.
मार्केट कोणवर असतं माऊली?
आणि ह्या ज्या ह्या ज्या तुम्ही ज्या गाया बघू राहिले सगळे शेतकरी बांधव, हे सगळ्या लोणी मार्केटचा माल आहे. आणि विशेष म्हणजे असा की जर तुम्हाला नाही जमलं मार्केटमध्ये यायला, तुम्ही गोठ्यावर बिलकुल व्हिजिट देऊ शकता राज डेअरी फार्ममध्ये.
गोठ्यावर किती दिवस माल असतो?
गोठ्यावर माल शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत तुम्हाला फुल माल बघायला भेटेल तुम्हाला गोठ्यांवरती. आणि माझा नंबर तर स्क्रीनवर आहे, परत नंबर मी माझा सांगतो, शहाण्णव सत्तावन्न पासष्ट एकोणचाळीस छप्पन. रामकृष्ण हरी.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, टॉप क्वालिटीमध्ये त्यांनी आपल्याला गाय दाखवलेल्या आहे, माहिती पण सांगितलेली आहे. ज्या बी शेतकरी बांधवांना टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायची असेल व अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर स्क्रीनवर त्यांचा नंबर दिलेलाच आहे, लवकरात लवकर संपर्क करा. टॉप क्वालिटीमध्ये माल गोठ्या उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाय अंगासाड्याच्या बोलीमध्ये खरेदी करून देणार आहे.